लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
अजित पवार गटाचे नेते chhgan bhujbal यांनी नाशिक लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवारी स्पर्धेतून माघार घेतल्यानंतर नाशिकच्या जागेचा तिढा सुटणार आहे असं वाटत असताना तो आता अधिकच वाढतो आहे. आता या जागेवर भाजपनं पुन्हा एकदा दावेदारी केली आहेच, परंतु अजित पवार गटानं देखील दावेदारी कायम ठेवल्यानं उमेदवाराबाबत निर्णय कधी होणार असा प्रश्न आहे. नाशिकमध्ये पाचव्या टप्प्यात 20 मे रोजी मतदान होणार असलं तरी आता प्रचारासाठी महिना देखील उरलेला नाही. 2 आठवड्यांपूर्वी भुजबळ यांचं नाव चर्चेत आल्यानंतर भाजप आणि शिंदेसेना चांगलीच आक्रमक झालेली होती. या पक्षाच्या नेत्यांच्या Mumbai आणि दिल्लीत चकरा वाढलेल्या होत्या. तिढा सुटत नसल्यानं आणि भुजबळ यांच्या नावावरून बरा वाईट खल सुरू झाल्यानं त्यांनी शुक्रवारी Mumbai त पत्रकार परिषद घेत उमेदवारीच्या स्पर्धेतून बाहेर पडत असल्याचे घोषित केले. मात्र त्यानंतर देखील उमेदवारी घोषित झालेलीच नाही. त्यामुळे महायुतीतील तीनही पक्षांमधील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये सध्या संभ्रमाचं वातावरण आहे. शिवसेनेकडून खासदार हेमंत गोडसे, अजय बोरस्ते आणि विजय करंजकर यांचे नाव देखील चर्चेत आहे. गोडसे यांच्या संदर्भात भाजप अनुकूल नसल्याचं सांगितलं जातं. त्यामुळे पालकमंत्री दादा भुसे यांच्यावर ग्राउंड रिपोर्ट घेण्याची जबाबदारी देण्यात आल्याचं वृत्त आहे. दुसरीकडे अजय बोरस्ते यांच्या नावाला भाजपची अनुकूलता असल्याचं सांगितलं जातं. भाजपकडे इच्छुक उमेदवारांची संख्या जास्त असून त्यात विद्यमान आमदारही आता तयार झाल्याचं वृत्त आहे. त्यामुळे भाजपनं देखील आता नाशिक, ठाणे या दोनपैकी एक जागा भाजपला द्या असा आग्रह धरलाय. chhgan bhujbal यांनी माघार घेतल्यानंतर आता अजित पवार गटाकडून निवृत्ती अरिंगळे आणि आमदार माणिकराव कोकाटे यांचीही निवडणूक लढण्याची तयारी सुरू झाली आहे. भुजबळ नसले तर ही जागा अजित पवार गटालाच द्यावी अशी मागणी आता होत आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.